नमस्कार महाराष्ट्र. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर येथून मोठी बातमी समोर येत आहे. शिवजन्मोत्सवानिमित्त रक्तदान शिबिर. सार्वजनिक शिवजयंती महोत्सव व ओम देशमुख मित्रमंडळ यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. आखाडा बाळापूर येथे 18 फेब्रुवारी रोजी रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव निमित्ताने शिवजन्मोत्सव मंडळ व ओम देशमुख मित्रमंडळ यांच्या वतीने महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून यामध्ये तब्बल 81 रक्तदात्यांनी रक्तदान देऊन आपला सहभाग नोंदवला. या शिबिरास उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिल्हाप्रमुख गोपू पाटील, शेतकरी नेते अजित मगर, राहुल पतंगे, ठाकूर सिंग बावरी, डॉक्टर सुमित पतंगे, शिवसेना जिल्हा उपसंघटक सोपान पाटील बोंढारे, डॉक्टर उदिप इंगळे, डॉक्टर विजय आर सूर्यवंशी, डॉक्टर उमेश दुर्गे, डॉक्टर लाहोटी, अक्षय पतंगे, रवी पतंगे आदी जणांनी भेट दिली. सदरील रक्त जीवन आधार ब्लड सेंटर नांदेड यांनी संकलित केले आहे. N मराठी न्यूज करिता कळमनुरी तालुका प्रतिनिधी आनंदकुमार पंडित.